बघा, एक काम अनुक्रमे अ वीस दिवसात, ब पंचवीस दिवसात, क तीस दिवसात करतो. अ ने चार दिवस काम केले व तो काम सोडून गेल्यावर राहिलेल्या कामातील अर्धे काम ब ने संपवले व तोही काम सोडून गेला, तर उर्वरित काम क हा किती दिवसात पूर्ण करेल असा प्रश्न. बघा, इथं हे वीस, पंचवीस आणि तीस, वीस, पंचवीस आणि तीस यांचा प्रथमतः लसावी काढा. पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सख तीस, दोन न भाग द्या, बे दोन्ही चार, पाचला जात नाही, बे तिरी सहा. लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार. लक्ष द्या, म्हणजे हे उभ्या सारणीतील पाच दोन, आडव्या सारणीतील दोन पाच आणि तीन यांचा सार्वत्रिक गुणाकार. पाच दोन्ही दहा, दहा दोन्ही वीस, वीसा पंचे शंभर आणि तीन तीनशे. हे भाग म्हणजे एकूण काम, जे काम हा ए वीस दिवसात, बी पंचवीस दिवसात, सी तीस दिवसात करतो. प्रश्न म्हणाला एक विचारा का, प्रतिदिन काम, प्रतिदिन काम, प्रतिदिन काम या अ, ब आणि कच कामाचे एकूण भाग तीनशे. अ ते काम वीस दिवसात करतो सर, हा भाग जातो पंधरा न पंधरा दोन्ही तीस. ओके. अ प्रतिदिन एकूण कामाच्या पंधरा भाग एवढं काम करतो. ब कामाचे एकूण भाग, ब ची कार्यक्षमता एकूण काम करण्याची पंचवीस, हा भाग द्या पंचवीस एक पंचवीस सर, खाली उरले पाच झाले पन्नास, पंचवीस दोन्ही पन्नास म्हणजे बारा भाग. ही कार्यक्षमता प्रतिदिन ब ची. क ची सर किती? कामाचे एकूण भाग आणि क ते काम तीस दिवसात करतो, हा भाग जातो दहा. याचा अर्थ एकूण कामाच्या दहा भाग एवढं काम हा क प्रत्येक दिवसाला करतो. आता काय म्हणते गणित बघा, अ ने चार दिवस काम केले. अ च चार दिवसाचं काम, अ च चार दिवसाचं काम, चार दिवसाचं काम किती हो? तर चार गुणीला अ प्रत्येक दिवसाला पंधरा भाग काम करतो, गुणीला पंधरा, साठ भाग एवढं काम करून हा अ लंपास झाला, अर्थात काम सोडून गेला. गणित म्हणते अ काम सोडून गेल्यावर राहिलेल्या कामातील अर्धे काम ब न संपवले. काम राहिलं किती? कामाचे एकूण भाग तीनशे साठ भाग अ न संपवले, हे दोनशे चाळीस भाग म्हणजे उर्वरित काम. या प्रश्नाचं उत्तर उर्वरित काम दोनशे चाळीस भाग, याच्यातले अर्धे काम बने संपवले. मग दोनशे चाळीसचे अर्धे म्हणजे दोनशे चाळीस भागीला दोन, एकशे वीस भाग काम, एकशे वीस भाग काम या बन संपवलं. मग आता काम उरलं किती हो? दोनशे चाळीस मधून एकशे वीस भाग संपवले बन, काम उरलं एकशे वीस भाग. आता हे एकशे वीस भाग उरलेलं काम, एकशे वीस भाग कोणाला संपवायचं? कला. एकटा क उरला, ब सुद्धा काम सोडून गेला, अर्ध काम संपवून. आता उरला फक्त क. उरलेलं काम, गणित असा शब्द प्रयोग करते म्हणून उत्तराप्रत जायचं कसं? उर्वरित काम क हा किती दिवसात संपवेल? उर्वरित काम एकशे वीस भाग, क ची कार्यक्षमता आहे दहा भाग. हा भाग जातो लेकरांनो बारानं, म्हणजे बारा दिवस. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ, काम, वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.